प्रख्यात मेंदू विकारतज्ज्ञ डॉक्टर वळसंगकरांच्या आत्महत्येप्रकरणी मनीषा मुसळे माने हिला न्यायालयीन कोठडीतून पुन्हा पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश न्यायालयाने बजावला. मंगळवारी मुख्य न्यायदंडाधिकारी विक्रमसिंह भंडारी यांच्या न्यायालयात ही सुनावणी झाली. तपास अधिकारी व सरकार पक्षाने मनीषाच्या आर्थिक व्यवहाराच्या चौकशीसाठी न्यायालयाकडे पोलीस कोठडीची मागणी केली. त्यावर 2 दिवसांची कोठडी मंजूर करण्यात आली आहे. मंगळवारी न्यायालयीन कोठडीत असलेल्या मनीषा मुसळे माने हिस न्यायालयात हजर करण्यात आले. यावेळी तपास अधिकाऱ्यांनी मनीषाच्या बँक स्टेटमेंटमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार आढळले. त्या अनुषंगाने तपास करायची आहे, यासाठी पोलीस कोठडीची आवश्यकता असल्याची मागणी न्यायालयाकडे केली. न्यायालयाकडून दोन्ही बाजूंचे म्हणणे ऐकून घेऊन मनीषा मुसळे माने हीच 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. या प्रकरणात सरकार पक्षाच्या वतीने ॲडव्होकेट मांजरे यांनी तर आरोपीकडून ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे यांनी काम पाहिले. मनीषाच्या आर्थिक व्यवहाराबाबत यापूर्वीचा रिमांड रिपोर्टनुसार पोलिसांनी तपास केलेला आहे. आर्थिक व्यवहारामुळे डॉक्टर वळसंगकरांना मानसिक त्रास झाला होता असे चिठ्ठीत अथवा फिर्यादीत नमूद नाही. किरकोळ रकमांच्या व्यवहारामुळे डॉक्टरांनी मानसिक त्रास करून घेतला अशी परिस्थिती नव्हती. डॉक्टरांच्या हयातीत त्यांनी कधीही मनीषावर आर्थिक व्यवहाराचे आरोप केले नाहीत. त्यामुळे आर्थिक व्यवहार आणि आत्महत्येचा दुरान्वयी संबंध नसल्याचा बचाव मनीषाच्या वतीने ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे यांनी केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.